यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विकास प्रशासन प्रबोधिनी यशदा पुणे अंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या ब वर्ग लेवल 1 मधील 22 अधिकाऱ्यांनी अभ्यास दौऱ्यानिमित्त आदर्श ग्रामपंचायत मधापुरीला भेट दिली. डार्फ केटल मँगो कप व डार्क केटल जंगल कप 2025 ते 26 स्पर्धेत सहभागी असलेल्या ग्रामपंचायतीच्या नाविन्यपूर्ण व पर्यावरणपूरक उपक्रमांची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी हा उच्चस्तरीय दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गट विकास अधिकारी मिलिंद पोरे, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, राहुल उंद्रे, सरपंच अंजली प्रदीप ठाकरे, माजी सरपंच प्रदीप हरिदास ठाकरे, उपसरपंच आकाश कैलास मोहिते, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य, कर्मचारी संख्येनं उपस्थित होते. मधापुरी ग्रामपंचायतीचं कार्य ग्रामीण विकासासाठी प्रेरणादायी आदर्श ठरत असल्याची भावना यावेळी अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. या दौऱ्याचं प्रमुख आकर्षण ठरली ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून उभारलेली केसर आंब्यांची बाग. डार्फ केटल केमिकल इंडिया लिमिटेडच्या निधीतून तसेच सप्रेम संस्था व नवदृष्टी संस्था यांच्या सहकार्यानं ग्रामपंचायत हद्दीतील तब्बल 5000 केसर आंब्याची कलमं लावण्यात आली आहेत. अधिकाऱ्यांनी या उत्कृष्ट उपक्रमाचं कौतुक करत विकासाचं उत्कृष्ट मॉडेल असल्याचं नमूद केलंय.